नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, कांद्याला नवीन दर हे जाहीर झालेले आहेत आणि हे नवीन दर मित्रांनो कसे आहेत, या नवीन दरात काय सुधारणा केल्या गेलेल्या आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नाफेड मार्फत हे नवीन दर कुठल्या कुठल्या जिल्ह्यात मित्रांनो काय आहेत हेच आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यामध्ये मित्रांनो जे अहमदनगर आहे, अहमदनगरला आता 2357 रुपये या दराने कांदा हा मित्रांनो आता नाफेड आणि NCCF करणार आहे. त्यानंतर बीडला पण 2357 रुपये या दरानेच आता कांदा खरेदी ही होणार आहे. त्यानंतर मित्रांनो नाशिकला 2893 रुपये एवढा दर हा नाफेड आणि NCCFने काढला आहे. त्यानंतर मित्रांनो धुळ्याला 2610 रुपये या दराने कांदा खरेदी ही केली जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो संभाजीनगरला 2467 रुपये, धाराशिव 2800 रुपये, त्यानंतर सोलापूरला 2987 आणि पुणे 2760 रुपये या दराने मित्रांनो आता इथे कांदा खरेदी ही होणार आहे. मित्रांनो कांद्याच्या दराबाबत सरकारचं गौडबंगल हे संपत नाही आहे. या मागच्या 7 ते 8 दिवसांमध्ये मित्रांनो 2 ते 3 वेळा सरकारने कांदा दर हे जाहीर केलेले आहेत. मात्र यापूर्वी सरकारने 2500 रुपयांच्या आसपास कांदा दर हे जाहीर केले होते आणि बाजार समित्यांमध्ये 2500 रुपयांपेक्षाही जास्त दर हा शेतकऱ्यांना मिळत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा मोठा असंतोष हा केंद्र सरकारवर आला होता. आता मित्रांनो पुन्हा नाफेडनेच हे दर जाहीर केलेले आहेत आणि जे स्थानिक अधिकारी आहेत यांच्या मार्फत मित्रांनो हे दर आता जाहीर करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये सर्वाधिक आता जो दर आहे हा मित्रांनो नाशिकला आहे, ज्यामध्ये 2893 रुपये म्हणजे जवळपास 2900 रुपये दराने आता नाशिकला कांदा खरेदी हा केला जाणार आहे. पण मित्रांनो किती दिवस हे दर टिकून राहतील किंवा याच्यामध्ये वाढ होईल किंवा याच्यामध्ये कमी होईल हे मित्रांनो सांगता येत नाही, कारण केंद्र सरकार कांद्यासंबंधी आपले नियोजन आणि हे मित्रांनो प्रत्येक दिवशी वेगळे वेगळे ठरवत आहेत. तर मित्रांनो कशी वाटली माहिती आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि हा आपला व्हिडिओ अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. धन्यवाद.